एकदा सर्वांनी मित्रांना शेअर करा लाईव्ह लेक्चर. त्यानंतर आपण लगेच सुरू करूयात. काय बघणार आहोत आजच्या लाईव्ह लेक्चरमध्ये, तर नवीन पोलीस भरतीची काय अपडेट आहे, त्यानंतर रेल्वे प्रकरणाचं बेसिक कन्सेप्ट, त्यानंतर रेल्वे प्रकरणावर पोलीस भरतीला विचारलेले प्रश्न आपण या लाईव्ह लेक्चरमध्ये बघणार आहोत. पुढील प्रश्न तुम्हाला सोडवायचे, बाकी विद्यार्थी मित्र जॉईन होईपर्यंत त्याच्यानंतर मी तुम्हाला डिटेलमध्ये बेसिक टू ॲडव्हान्स सर्व समजून सांगेल. एकदा सर्वांनी आपल्या मित्रांना शेअर करा, सर्वांनी मित्रांना शेअर करा बरं. चला, एक तर पहा नवीन पोलीस भरतीची अपडेट. बऱ्याच जणांना प्रश्न पडलाय नवीन पोलीस भरती होणार हे खरं आहे का नाही. आता एक लक्षात घ्या, नवीन पोलीस भरती इलेक्शनमुळे होणार, इलेक्शनच्या आधी अनाऊन्समेंट होणार, म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये अनाऊन्समेंट होईल की भरती होणार आहे, फॉर्म भरून घेतले जातील आणि इलेक्शन झाल्यानंतर जानेवारी ते एप्रिल या दरम्यान भरती प्रक्रिया उरकली जाईल. म्हणजे आत्तापासून बघितलं तर 7 ते 8 महिन्यामध्ये भरती प्रक्रिया पुढली उरकलेली असेल. मग जर तुम्हाला भरती व्हायचं असेल तर तुम्हाला आत्तापासून अभ्यास करावा लागणार आहे. जे विद्यार्थी मित्र भरती आल्यावर जागे होतात, फॉर्म सुटल्यानंतर अभ्यासाला लागतात, ते भरती होण्याचे चान्सेस खूप कमी असतात. आधीपासून अभ्यास करणारे भरती होतात. तुम्हाला भरती व्हायचं असेल तर अभ्यास करण्याची ही योग्य वेळ आहे. ज्यांचे मुंबईचे पेपर राहिले त्यांनी पूर्ण वेळ पेपरवर फोकस करा. जे पुढच्या भरतीसाठी तयारी करतायत त्यांनी ग्राउंड आणि पेपर दोन्हीची सोबत तयारी सुरू करा. आता आपण आजच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत रेल्वेचं लाईव्ह लेक्चर. त्याच्या आधी तुम्हाला बेसिक कन्सेप्ट समजून सांगतो. बघा, रेल्वेवर का प्रश्न विचारले जातात. आपली एक नवीन बॅच पण सुरू झाली, फास्ट ट्रॅक बॅच. दररोज संध्याकाळी 7:30 वाजता लाईव्ह लेक्चर असतं. मुंबईच्या पेपरसाठी ही आपण बॅच सुरू केलेली आहे 7:30 वाजता. त्याच्यामध्ये आज रेल्वे प्रकरण शिकवलं आहे. जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. तेच मी तुम्हाला इथं शिकवणार आहे जे बॅचमध्ये शिकवलं आहे, जेणेकरून तुम्ही बॅच घेतल्यानंतर तुमचं काही बुडणार नाही. The academy app download करू शकता किंवा या नंबरवर व्हॉट्सअपला हाय मेसेज केला की तुम्हाला ॲपची माहिती मिळून जाईल. शेवटी मी या लेक्चरच्या डिटेल्स सांगेलच. कोर्स एकदम स्वस्त आहे, कोणीही घेऊ शकतं इतका. रेल्वेवर का प्रश्न विचारले जातात? कारण रेल्वेच्या लांबी. सपोज ही रेल्वे जर म्हटलं तर रेल्वे स्वतः लांबी जी असते रेल्वेची ती खूप असते. मग ह्या रेल्वेला खांब ओलांडायचा म्हणलं की ती सहज ओलांडून जाणार नाही, तिची लांबी आपल्याला विचारात घ्यावी लागते. मग ही जर 1800 मीटरची किंवा 900 मीटरची रेल्वे असेल, 900 मीटरची, तर ह्या रेल्वेने खांबाला ओलांडलं, माणसाला ओलांडलं किंवा झाडाला ओलांडलं तर रेल्वेच्या लांबी इतकं अंतर कापलं जातं. म्हणून रेल्वेवर प्रश्न विचारले जातात. त्याच्या मागे कन्सेप्ट काय? वेगाचा कन्सेप्ट. वेग म्हणजे एकक वेळेत कापलेलं अंतर. एका तासात किती अंतर कापलं म्हणजे वेग, एका सेकंदात किती अंतर कापलं म्हणजे वेग. जसं तुम्ही गाडी चालवताना सांगता की मी 90च्या स्पीडने गाडी चालवतोय, याचा अर्थ एका तासात 90 किलोमीटर अंतर कापलं जाईल असा वेग आहे. मग वेग असतो अंतर छेद वेळ. 80 किलोमीटर पर आवर स्पीड असतो. गाडीला स्पीडोमीटर असतं ना, ते किलोमीटर पर आवरमध्ये असतं. तुम्ही 80च्या स्पीडने चालला तर याचा अर्थ एका तासात 80 किलोमीटर पोहोचणार. मग वेगाचं सूत्र बनतं अंतर छेद वेळ. याच्यावरून तुम्हाला अंतर आणि वेळेचे सूत्र काढता येतात. बघा, वेग बरोबर अंतर छेद वेळ. मग अंतर बरोबर वेग गुणिले वेळ आणि वेळ बरोबर अंतर छेद वेळ. लिहून घ्या. लेक्चरला वही पेन घेऊन बसत चला. एकदा कमेंट बघतो काय म्हणतायत. आयफोनमध्ये पण आहे ॲप, त्याच्यासाठी तुम्हाला दिलेल्या पुढे नंबरवर स्क्रीनवर नंबर दिसेल थोड्या वेळाने, त्यावर कॉन्टॅक्ट करा आणि आयफोनची लिंक मागवा, तुम्हाला मिळून जाईल. त्यावर कॉन्टॅक्ट करा आणि आयफोन. चला लिहून घेतले. आता पुढे वेगाचे दोन एकक आहेत. एक आहे वेगाचं किलोमीटर पर आवर, ताशी किमी. वेगाचे दोन एकक, एक किलोमीटर पर आवर आणि दुसरं मीटर पर सेकंड. पहिलं किलोमीटर पर आवर, दुसरं मीटर पर सेकंड. मग किलोमीटर पर आवरचं मीटर पर सेकंडमध्ये कधी कधी करावं लागतं आणि मीटर पर सेकंडचं किलोमीटर पर आवरमध्ये कधी कधी करावं लागतं. मग किलोमीटरचं मीटरमध्ये करायचं तर गुणिले 5/18 करायचं. आता लक्षात कसं ठेवायचं? किलोमीटरचं मीटर, मीटर छोटं एकक आहे, छोटी संख्या 5 वरती घ्यायची.
मीटर पर सेकंडचं किलोमीटर पर आवर करायचं, मीटर टू किलोमीटर, किलोमीटर मोठं एकक आहे तर 18 मोठी संख्या वर घ्यायचं. मग बऱ्याच जणांचा गोंधळ होतो, सर 5/18 कधी आणि 18/5 कधी? तर समजून घ्या, किलोमीटरचं मीटर, मीटर छोटं एकक आहे, छोट्यात रूपांतर छोटी संख्यावर, मीटरचं किलोमीटर मोठ्या एककात रूपांतर मोठी संख्या, 18 वर 5 खाली. चला, यावर पण डायरेक्टली प्रश्न विचारले गेलेले आहे. आता तुम्हाला बेसिक कन्सेप्ट काय समजून घ्यायचा आहे, व्हेरी इम्पॉर्टंट कन्सेप्ट आहे, यावर प्रश्न येतात. जर रेल्वेने एखाद्या लांबी नसणाऱ्या घटकाला, उदाहरणार्थ व्यक्तीला म्हणजे माणसाला, झाडाला, खांबाला ओलांडले तर रेल्वे स्वतःच्या लांबीत अंतर कापते. म्हणजे 400 मीटरच्या रेल्वेने खांबाला ओलांडलं तर याचा अर्थ 400 मीटरची रेल्वे इथं पुढं जाईल, मग ते किती अंतर कापेल? स्वतःच्या लांबी इतकं. डोक्यात क्लिअर करा, रेल्वेने झाडाला, खांबाला, माणसाला ओलांडलं, रेल्वेने झाडाला, खांबाला ओलांडलं तर रेल्वे स्वतःच्या लांबी इतकं अंतर कापते. आणि यावर डायरेक्टली क्वेश्चन येतात, सगळ्यात जास्त प्रश्न ह्या कन्सेप्टवर येतात, लक्षात ठेवा. चला पुढे जाऊयात आपण. जर रेल्वेने लांबी असणाऱ्या घटकाला ओलांडलं, म्हणजे ज्याला स्वतःची लांबी, प्लॅटफॉर्म लांब असतो ना, भुयारी बोगदा मार्ग, भुयारी मार्ग बोगदा, पूल, इमारत, याला जर रेल्वेने ओलांडलं तर रेल्वे स्वतःच्या आणि त्या घटकाच्या लांबीत अंतर कापते. जसं 500 मीटर लांबीच्या रेल्वेने, 500 मीटर लांबी रेल्वे 200 मीटरच्या पुलाला ओलांडलं तर किती अंतर कापलं जाईल? तर 700 मीटर अंतर कापलं जाईल. 500 मीटरची रेल्वे, 200 मीटरचा पूल, एकूण 700 मीटर अंतर कापलं जाईल. का? ही रेल्वे इकडं पुढं निघून जाईल, ओलांडलं म्हणजे पुलाला ओलांडलं म्हणजे ही रेल्वे इथून इथं जाईल, मग अंतर किती कापलं जाईल? 500 आणि 200, 700 मीटर अंतर कापलं जाईल. लक्षात येतंय का किती अंतर कापलं जाईल? 700 मीटर अंतर कापलं जाईल. ज्यांनी लेक्चर केलंय त्यांनी बघा की रिव्हिजन होईल तुमची. लेक्चर ज्यांनी लेक्चर केलंय त्यांनी बघा रिव्हिजन होईल. बॅच ज्यांनी घेतली ना, बॅचमध्ये आपलं आज हे लाईव्ह लेक्चर झालंय, पण तरी तुम्ही बघा तुमची रिव्हिजन होईल. चला आता बघा, आपला कोर्स पण आहे. कोर्स विषय मी लाईव्ह लेक्चरच्या शेवटी सांगणार आहे. तुम्ही शेवटी शेवटच्या 2-3 मिनिटामध्ये कोर्स विषयी सगळी माहिती घेऊ शकता.
300 मीटर लांबीची आगगाडी 54 किमी ताशी वेगाने जाते तर ती गाडी खांबाला किती वेळात ओलांडेल? किती वेळात ओलांडेल? इथं वेळात पाहिजे. खांबाला किती वेळात ओलांडेल, किती सेकंदात ओलांडेल, सेकंदात पर्याय दिले. आता एक लक्षात घ्या, इथे मी तुम्हाला शॉर्टकट सांगणार आहे. वेळ काढायचा आहे. वेळेचं सूत्र काय? एक पद्धत अशी आहे, वेळेचं सूत्र आहे अंतरछेद वेग. वेळेचं सूत्र आहे अंतरछेद वेग. अंतर किती आहे? 300 मीटर अंतर कापायचं आहे. 300 मीटरची रेल्वे खांबाला ओलांडेल म्हणजे 300 मीटर अंतर कापेल. वेग दिलाय 54 किलोमीटर पर आवर, मग याचं रूपांतर गुणिले 5/18 करून मीटर पर सेकंडमध्ये करावं लागेल. मग पुढे येईन 300 गुणिले 18 वर जातील, 5 खाली 54, 18 त्रिक 54 हे 100, 5 2 10 20 याचं उत्तर आहे. तर मी सांगेल ही पद्धत एक आहे, सूत्र वापरून वेळ बरोबर अंतरछेद वेग. अंतर 300 मीटर आहे, 54 किलोमीटर पर आवरच्या वेगाने, वेगाचं रूपांतर मीटर पर सेकंड करू, 54 गुणिले मीटरमध्ये रूपांतर करायचं मीटर पर सेकंड, 5/18 सोडवल्यानंतर उत्तर येतं 20. पण इथे तुम्हाला नवीन पद्धत वापरायची, शॉर्टकट वापरायचा आहे. पहा इथे तुम्हाला एवढ्या डिटेलमध्ये सोडवण्याची गरज नाही. मग इथे काय शॉर्टकट वापरू शकता तुम्ही? जर स्पीड दिला, रेल्वेच्या प्रश्नामध्ये स्पीड दिला तर सगळ्यात सोपा प्रश्न असतो तो, फक्त तुम्हाला समजलं पाहिजे. 300 मीटर अंतर कापायचं आहे तर 300 मीटर लिहिलं मी, 300 मीटरला किती वेळा गेली तर अंतर दिलं, अंतर तर खाली लिहायचं 54 किमी म्हणजे 54,000 मीटर. 54 किमीचं मी 54,000 मीटर लिहिलं, एका तासात तासाचं लिहिलं 3600 सेकंद. आता हे सोडवतो बघा, हे 2 0 हे 2 0 हा 1 0 हा 1 0 कॅन्सल, 18 त्रिक 54, 18 दुने 36, 3 3 कॅन्सल, तर उत्तर येईल 20 सेकंद. एका स्टेपमध्ये उत्तर येतं आणि ही सगळ्यात बेस्ट मेथड आहे, ही तुम्हाला समजली पाहिजे. काय 300 मीटर अंतर कापायचं, इथं अंतर दिलंय, 300 मीटरला किती वेळ लागेल तर 54 किमी, 1 किमी म्हणजे 1000 मीटर, 54 किमी म्हणजे 54,000 मीटर, 1 किमी म्हणजे 1000 मीटर, 54 किमी म्हणजे 54,000 मीटर 3600 सेकंदात. इथं अंतर दिलं तर खाली अंतर घ्यायचं 54,000 आणि प्रश्न सोडवायचा. असाच प्रश्न मी तुम्हाला सोडवायला देतो आणि समजून पण सांगतो पुढचा. पहा, 400 मीटर लांबीची रेल्वे 32 किमी वेगाने जात असता प्लॅटफॉर्मवर थांबलेल्या व्यक्तीला किती वेळात ओलांडेल? सेम प्रश्न तुम्हाला सोडवायचा आहे. वेग दिला, स्पीड दिला की प्रश्न तुम्ही चुटकीसरशी सोडवू शकता, शॉर्टकटने सोडवू शकता. चला सोडवा.
पुन्हा एकदा सांगतो, काळजी करू नका. सगळ्यांनी कमेंट करून उत्तर देत चला सोडवल्यानंतर, म्हणजे मला कळेल तुम्हाला जमतंय नाही जमत, समजतंय नाही समजत. काय येईल याचं उत्तर? तर बघा, 400 मीटर लांबीची रेल्वे 32 किमी वेगाने जाते, तर माणसाला किती वेगात ओलांडेल? 400 मीटर अंतर कापायचं आहे. 400 मीटर, 400 मीटर दिले, खाली घ्यायचं 32 किमी म्हणजे 32,000 मीटर, वरती घ्यायचे 3600 सेकंद. अंतर दिलं इथं तर खाली अंतर घ्यायचं. हे दोन हे दोन कॅन्सल, हा एक हा एक कॅन्सल. 4 8 32, 8 चौक 32, 4 उरतील 8 45, 45 सेकंद या सेकंद. कारण मीटर पर सेकंडमध्ये रूपांतर केलं आहे ना आपण, किलोमीटर पर आवरचं मीटर पर सेकंडमध्ये रूपांतर केलं. मग स्पीडला 32 किमीला दोन प्रकारे लिहिता येतं. 32 किमी म्हणजे 32,000 मीटर तासाला म्हणजे 3600 सेकंदाला, किंवा 3600 वरती आणि 32,000 खाली. आता 32,000 खाली कधी घ्यायचे आणि 32,000 वर कधी घ्यायचे? इथं अंतर दिलं, रेल्वेची लांबी दिली 900 मीटर, 500 मीटर, 700 मीटर अंतर दिलं तर अंतर अंतर कॅन्सल झालं पाहिजे, मग अंतर खाली घ्यायचं. जर इथं वेळ दिली, वेळ रेल्वे खांबाला 15 सेकंदात ओलांडते, रेल्वेची लांबी काढा, तर वेळ दिली तर खाली वेळ घ्यायची 3600. हेच बऱ्याच जणांना या ट्रिक्समध्ये समजायला अडचण येते की सर कधी तुम्ही 3600 खाली घेता, कधी 3600 वर घेता. वेळ दिली तर 3600 खाली घ्यायची, अंतर दिलं तर 3600 वर घ्यायचं, अंतर खाली घ्यायचं. असाच एक प्रश्न मी तुम्हाला सोडवायला देतो. एकच मिनटं, सेम टाईपचा क्वेश्चन घ्यायचा आहे आपल्याला. मला हे सगळं एकदा क्लिअर करू द्या. आज आपण नवीन फास्ट ट्रॅक बॅच सुरू केली आहे ना Mumbai police भरतीसाठी, तर त्याच्यामध्ये लाईव्ह बॅचमध्ये ॲपमध्ये हे घेतलेलं आहे सगळं. तुम्हाला बॅच घ्यायची असेल तर तुम्ही आणखी बॅच घेऊ शकता, कारण आज जे शिकवलं आहे ते इथं तुम्हाला मी पुन्हा शिकवतोय. चला, हा प्रश्न सोडवा. 250 मीटर लांबीची आगगाडी ताशी 90 किमी वेगाने विजेच्या खांबास किती वेळात ओलांडेल? सोडवा हा प्रश्न. एकदा सर्वांनी मित्रांना शेअर करा आणि शिकवणं आवडत असेल तर लाईव्हला लाईक करा. शिकवणं आवडत असेल तर लेक्चरला लाईक करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा. काय येईल याचं उत्तर? पहा, ज्यांनी बॅच घेतली त्यांना तर शिकवलेलंच आहे. 250 मीटर लांबीची आगगाडी 90च्या वेगाने विजेच्या खांबास किती वेळात ओलांडेल? एक लक्षात घ्या, स्पीड दिला ना रेल्वेचा की त्याच्या इतका सोपा प्रश्न नाही. 250 मीटर अंतर कापायचंय, 250 मीटर तर खाली काय घेणार? खाली स्पीड घेणार. 90 किमी म्हणजे 90,000 मीटर, 90 किमी म्हणजे 90,000 मीटर, 90 किमी म्हणजे 90,000 मीटर. वरती 1 तास म्हणजे 3600 सेकंद. 9 10 90, 9 चोक 36, 5 दुने 10, 5 5 25, बे दुने 4, 5 दुने 10 सेकंद. काय उत्तर येईल? 10 सेकंद याचं उत्तर येईल. कसं सोडवलं? 90 किमी प्रति तास, 90 किमी प्रति तास आणि 250 मीटरची रेल्वे खांबाला माणसाला जर ओलांडायचं म्हटलं तर 250 मीटर स्वतःच्या लांबीत अंतर कापेल. मग 250 मीटर इथं दिलंय तर खाली घ्यायचं 90,000, 90 किमीचं आपण लिहिलं 90,000 मीटर, वरती 3600 घेतलं, उत्तराला 10 सेकंद. आता दुसऱ्या प्रश्नामध्ये म्हणतायत वेळ दिलाय, ताशी 108 किमी वेगाने जाणारी गीतांजली एक्सप्रेस एका सिग्नलला 8 सेकंदात ओलांडते, गाडीची लांबी किती? सिग्नलला ओलांडते 8 सेकंदात, याचा अर्थ 8 सेकंदात स्वतःच्या लांबीत अंतर कापते. आता इथं वेळ दिली 8 सेकंद, मग आता कसं मांडायचा प्रश्न? स्पीड दिलाय का? स्पीड दिलाय, स्पीड दिलाय, शॉर्टकट वापरता येणार, एका स्टेपमध्ये उत्तर काढता येणार. 8 सेकंद दिले, खाली 3600 घ्यायचं, खाली 3600 घ्यायचं, वरती 108,000, 108 किमी म्हणजे 108,000 मीटर. हे 2 0, हे 2 0 घ्या. 36 1 36, 36 त्रिक 108, हा शून्यवर घ्यायला विसरायचा नाही. 8 त्रिक 24, तर रेल्वेची लांबी 240 मीटर येईल. मग जर का तुम्हाला वेळ दिली, तर तुम्ही खाली सेकंद वेळ घ्यायची. इथे जर अंतर दिलं तर मग 3600 वर आणि अंतर खाली. इथे जर वेळ दिली तर 3600 खाली घ्यायची. असाच एक प्रश्न तुम्हाला सोडवायला. एक मालगाडी 108 किमी ताशी या वेगाने धावते, एका स्थिर खांबाला ती 13 सेकंदात मागे टाकते, तर मालगाडीची लांबी किती? चला सर्वांनी सोडवा. लेक्चरला लाईक केलं नसेल तर लाईक करा. किती जणांनी लाईक केलंय? 237. बाकीचे काय करतायत? स्पीड दिलाय का? छत्रपती संभाजीनगरला विचारलेला प्रश्न आहे. पाहायचं स्पीड दिलाय का? जर स्पीड दिला असेल तर तुम्ही सहज सोडवू शकता. मग एक मालगाडी 108 किमी प्रति ताशी वेगाने धावते, खांबाला 13 सेकंदात ओलांडते, रेल्वेची लांबी किती? 13 सेकंद दिले, खाली 3600 घ्यायचं, वरती घ्यायचं 108,000. 108 किमीला मी लिहितो 108,000 मीटर. 36 त्रिक 108, 13 त्रिक 39, 390 मीटर रेल्वेची लांबी होईल. रेल्वेची लांबी होईल 390 मीटर. 390 मीटर. समजलंय? चला पुढचा प्रश्न तुम्हाला सोडवायचा आहे. पाहूयात किती जणांना जमतंय. सोडवा हा प्रश्न. एक रेल्वे नागपूर शहर पोलीसला विचारलेला आहे, 90 किमी प्रति तास वेगाने धावताना सिग्नल खांबास 8 सेकंदात ओलांडते, 8 सेकंदात ओलांडते, स्पीड दिलाय 90 किलोमीटर बरोबर. मग खाली घ्यायचं 3600, वरती घ्यायचं 90,000.
9 चोक 36, 4 2 8, 9 1 9 2, उत्तर येईन 200 मीटर. 200 मीटर दिलंय का उत्तर? Very good. लाईव्हची संख्या हळूहळू कमी व्हायला लागली का बरं? चला, ताशी 72 किमी वेगाने जाणारी गाडी 1 सेकंदात किती अंतर जाईल? 72 किलोमीटर पर आवर आहे. सेकंदात किती जाईल म्हणजे मीटर पर सेकंडमध्ये किलोमीटरचं मीटर पर सेकंड करायचं, किलोमीटरचं मीटर पर सेकंड गुणिले 5/18, 18 चौक 72, 4 पंचे 20 मीटर पर सेकंड. एका सेकंदात 20 मीटर जाईल. एका सेकंदात किती जाईल? 20 मीटर. Very good. चला पुढचा प्रश्न. 90 किमी प्रति तास वेगाने 10 सेकंदात तर त्या ट्रेनची लांबी किती? हा प्रश्न मला वाटतं झालाय. 90 किमी 10 सेकंदात किती अंतर जाईल? खाली घ्यायचं 3600, वरती घ्यायचं 90,000, कॅन्सल. 9 चौक 36, 100, 4 दुने 8, 4 पंचे 20, 250. इथंच उत्तर आहे बघा. तर ही ट्रिक्स तुम्ही समजून घ्या. सगळ्यात जास्त पोलीस भरतीला हे प्रश्न विचारलेत, मला वाटतं सगळ्यांना सुटायला लागलेत. पोलीस भरतीला हे दोन प्रकार आणि तिसरा कोणता, हे तीन प्रकार जास्त विचारले जातात. तिसरा प्रकार हा तर हा होमवर्कसाठी घ्या. पुणे पोलीस भरतीला आलेला प्रश्न आहे. चला, हा एक प्रकार आहे. 120 मीटर लांबीची रेल्वे खांब 4 सेकंदात ओलांडते, रेल्वेचा वेग किती? मग वेगाचं सूत्र काय समजून घ्या. वेग बरोबर अंतर छेद वेळ. अंतर किती? 120 मीटर. किती वेळात? 4 सेकंदात. 30 metre per second. 30 metre per second. आता बरेच जण चुकून हे उत्तर देतात, 30 मीटर पर सेकंड आहे. आपल्याला पाहिजे किलोमीटर पर आवरमध्ये, मीटर पर सेकंडचं किलोमीटर करायचं. सुरुवातीला सांगितलं होतं गुणिले 18/5, 5 6 30, हे उत्तर येईल तुमचं. किलोमीटर पर आवरमध्ये सांगितलंय, चुकून बरेच जण 30 मीटर पर सेकंडमध्ये उत्तर आलेलं देतात, त्याला रूपांतरित करायचं आहे किलोमीटर पर आवरमध्ये. समजले? जर स्पीड दिला नाही तर मग स्पीडचं सूत्र वापरायचं, वेग बरोबर अंतर छेद वेळ. 120 मीटर अंतर 4 सेकंदात 120 मीटर भागिले 4, तर उत्तर येईल 30 मीटर पर सेकंड. पण आपल्याला किलोमीटर पर आवरमध्ये करायचं आहे, गुणिले 18/5.
सेम क्वेश्चन आहे. 15 मीटर पर सेकंडचा स्पीड आहे, किलोमीटर पर आवरमध्ये करा. 15 metre per second kilometre per आवरमध्ये करायचं, गुणिले 18/5, उत्तर येईल 54 किलोमीटर पर आवर. ही सगळ्यात सोपी पद्धत आहे मित्रांनो. एकदा पुन्हा बघा ज्यांना समजत नाही त्यांनी. 90 किलोमीटर पर आवर वेगाने जाते, मीटर पर सेकंडमध्ये वेग काढा. 90 किलोमीटर पर आवरचं मीटर पर सेकंड, मीटर छोटे असतात, गुणिले 5/18. हा ठाणे चालकला विचारलेला प्रश्न आहे. हा तर आपण सुरुवातीला घेतलाय. हा आता ज्यांना बॅच घ्यायची आहे त्यांच्यासाठी माहिती सांगतो. ज्यांना बॅच घ्यायची, पहा मी फ्री लाईव्ह तर घेतो, पण तुम्हाला जर एकदम बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत सर्व प्रकरणं एका ठिकाणी पाहिजे असतील तर तुमच्यासाठी the academy ॲपवर बॅच आहे. बरं, ही काय अशी बॅच नाही की काल सुरू केली परवा सुरू केली. ऑलरेडी 50,000पेक्षा जास्त विद्यार्थी मित्रांनी ही बॅच घेतली. बॅच रेकॉर्डेड प्लस लाईव्ह आहे. तुम्ही घेतल्यानंतर तुम्हाला सर्व रेकॉर्डिंग मिळतं, तुम्ही पूर्ण कोर्स कधीही बघू शकता. त्याच्यानंतर सध्या फास्ट ट्रॅक बॅच सुरू आहे Mumbai police भरतीसाठी. 7:30 वाजता संध्याकाळी लाईव्ह लेक्चर होतं. आता 5 सप्टेंबरपासून नवीन बॅच सुरू होणार आहे. 5 सप्टेंबरपासून बेसिक टू ॲडव्हान्स नवीन भरतीसाठी, ती पण तुम्हाला या बॅचमध्ये दिसेल. तर पूर्ण पोलीस भरतीची बॅच 600 रुपयाला आहे. पोलीस भरतीची पूर्ण बॅच 600 रुपयाला आहे आणि गणित, बुद्धिमत्ता, भूमितीची बॅच 300 रुपयाला आहे. बॅच घेण्यासाठी the academy app download करायचं किंवा या नंबरवर व्हॉट्सअपला हाय मेसेज करायचा. आज सध्या तुम्हाला ऑफर आहे पहिल्या 100 विद्यार्थ्यांना. जर तुम्ही पहिल्या 100 विद्यार्थ्यांमध्ये ॲडमिशन घेतलं तर ही फी फक्त 199 रुपये असेल आणि 300 रुपयाऐवजी गणित, बुद्धिमत्ता, भूमिती घ्यायचं ठरलं तर 99 रुपये. मी सांगेल पूर्ण police bharti कोर्स घ्या, गणित, बुद्धिमत्ता, भूमिती, मराठी, GK 199, live plus recorded, पूर्ण रेकॉर्डेड कोर्स तुम्हाला मिळतो, तुम्ही कधी बी बघू शकता. 6 वाजता मराठीचं लाईव्ह लेक्चर होतं, 7:30 वाजता गणित बुद्धिमत्तेचं लाईव्ह लेक्चर होतं. लाईव्ह लेक्चर तुमचं नाही बघता आलं, बुडलं तर ते तुम्ही नंतर रेकॉर्डेड फॉर्ममध्ये कधीही बघू शकता. ही ऑफर फक्त पहिल्या 100 विद्यार्थी मित्रांना असेल. यूट्यूबवर आपण दररोज 9:30 वाजता लाईव्ह लेक्चर सुरू केले. जसे जसे विद्यार्थी मित्र वाढतील तसं तसा टाईम वाढवू. सध्या 9:10ला आपण इंस्टाग्रामला लाईव्ह लेक्चर घेतो, 9:10 ते 9:30 आणि 9:30 ते 10 यूट्यूबवर लाईव्ह लेक्चर घेतो. आता तुमचं एक काम आहे, जर तुम्हाला शिकवणं आवडत असेल, लाईव्ह लेक्चर हवं असेल तर प्रत्येकाने लेक्चरला लाईक करत चला, आवडत असेल तर मित्रांना शेअर करत जा. किमान प्रत्येकाने 5-5 मित्रांना शेअर करा आणि फ्री लाईव्ह लेक्चर सुरू झाले हे सांगा. ज्यांना बॅच घ्यायची आहे त्यांनी the academy app download करा किंवा या नंबरवर व्हॉट्सअपला हाय मेसेज करा. तुमच्यातल्या पहिल्या 100 विद्यार्थी मित्रांना ही ऑफरमधली फी पूर्ण पोलीस भरतीची 199. कोर्स घेतल्यानंतर जर तुम्हाला आवडला नाही तर तुम्ही 3 दिवसांनी ॲडमिशन कॅन्सल करू शकता, तुमची फी तुम्हाला परत मिळेल. महाराष्ट्रातला, भारतातला आपला एकमेव असा क्लास आहे की जो मनी बॅक गॅरंटी देतो. आणि जर तुम्हाला police bharti व्हायचं असेल तर तुम्हाला गायडन्स खूप महत्त्वाचा आहे, कारण गणित बुद्धिमत्ता हा अवघड विषय आहे, सगळ्यांना जमत नाही. अभ्यास करताना बऱ्याचदा अडचणी येतात, अभ्यास करू वाटत नाही, मध्येच सोडून देऊ वाटतो. तर तुम्ही ही बॅच घ्या. याच्यामध्ये जसं आता शिकवलं आहे तसं एकदम बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत शिकवलेलं आहे. हे लेक्चर समजलं नसेल तर लेक्चर पुन्हा एकदा बघा. आता आपण थांबूयात. आयफोनसाठी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि सांगा आयफोन आहे तर तुम्हाला दुसऱ्या ॲपची लिंक दिली जाईल. अँड्रॉइड ॲप तुम्हाला the academy नावाने आहे, आयफोनसाठी वेगळं ॲप आहे. कुणाच्या काही शंका असेल तर 1-1.5 मिनिटात कमेंटमध्ये विचारा. SSCची बॅच आहे, रेल्वेची बॅच आहे, अग्निवीरची बॅच आहे. SSC railway अग्निवीरची पण बॅच आहे, तीही तुम्ही ॲपमधून घेऊ शकता. आणि पोलीस भरतीची स्पेशल बॅच तुम्हाला पहिले 100 विद्यार्थी जे आहेत त्यांना 199 आणि गणित बुद्धिमत्ता भूमिती 99ला मिळेल. तुम्ही घेतली असेल तर तुमच्या मित्रांनाही शेअर करा. लाईव्ह लेक्चरला लाईक करायला विसरू नका, मित्रांना शेअर करायला विसरू नका. चला आता आपण थांबूयात. काही शंका असेल तर तुम्हाला 1 मिनिट आहे, 1 मिनिटात विचारा. काही अडचण असेल तर पुढे दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करा किंवा कॉल करा. ऑफर फक्त पहिले 100 विद्यार्थी मित्रांना राहील, लक्षात ठेवा. ॲप डाउनलोड करायला पैसे लागत नाहीत, कोर्स घेतल्यानंतर तुम्हाला कोर्स घेण्यासाठी पैसे लागतात. आता आपण थांबूयात. धन्यवाद मित्रांनो. Mumbai police भरतीची बॅच, ही बॅच घ्या. याच्यामध्ये संध्याकाळी 7:30 वाजता मुंबईसाठी फास्ट ट्रॅक बॅच सुरू केलेली आहे आणि याच बॅचमध्ये ही बॅच घेतल्यानंतर 5 सप्टेंबरपासून नवीन पोलीस भरतीची लाईव्ह बॅच सुरू होईल. आता आपण थांबूयात. धन्यवाद. फी सांगितली आहे, पूर्ण पोलीस भरतीचा कोर्स 199ला आणि पोलीस गणित बुद्धिमत्ता भूमिती 99ला फक्त पहिले 100 विद्यार्थ्यांसाठी असेल. आता आपण थांबूयात. धन्यवाद मित्रांनो. स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा व्हिडिओ नंतर पहा, पुढे सगळी माहिती दिलेली आहे.